सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत हॉटेल सहारा ग्रुपच्या रंग बरसे या कार्यक्रमासंदर्भात. हॉटेल सहारा ग्रुपच्या वतीनं नगरसूल या ठिकाणी रंग बरसे या होळी उत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी येवला शहर व परिसरातील आबालवृद्ध व तरुणांनी याचा लाभ घेतला आहे. दरम्यान या कार्यक्रमासाठी येवल्याचे प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर क्षत्रिय यांनी देखील आपल्या कुटुंबासह हजेरी लावल्यानं या कार्यक्रमाची शोभा वाढली आहे. या कार्यक्रमामध्ये महिला वर्गांचं विशेष आकर्षण ठेवण्यात आलेलं होतं. यामध्ये फोम डान्स, DJ dance, ढोल नृत्य असे विविध प्रकार या ठिकाणी ठेवण्यात आल्यानं येवला शहर व परिसरातील महिला व तरुण खुश झाले होते. या कार्यक्रमासाठी परिसरातील हजारो महिलांनी व तरुणांनी हजेरी लावली होती. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक 9% इतका व्याजदर, तसेच 10 ग्रॅम सोन्यावर 61,000 रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या. कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला.